नमस्कार. तर पुस्तक आणि बरंच काही आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण या चॅनलवरती एक सिरीज सुरू करतोय. तर सिरीजचं नाव असं आहे की वाचाल तरच वाचाल. तुम्हाला पुस्तकं वाचायला आवडत असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. सुरू करूयात. ह्या सिरीजसाठी मी बटाट्याची चाळ, अतिशय प्रसिद्ध लेखकांचं पुस्तक, पुल देशपांडे यांचं हे पुस्तक आहे. बऱ्याच जणांनी वाचलंही असेल, तर हे पुस्तक मी निवडलेलं आहे. सुरुवात करूया. सांस्कृतिक चळवळ. साऱ्या हिंदुस्थानात काही ना काही चळवळी चालू आहेत आणि मुंबई शहराच्या अगदी पोटात असून आपली चाळ थंड असावी याचे बटाट्याच्या चाळीतील सर्व बिराडकरूंना एके दिवशी सामुदायिक दुःख झाले. समोरच्या जुठाबाई बिल्डिंग्समध्ये वर्षातून 12-12 अखिल भारतीय पुढाऱ्यांची व्याख्याने व्हावी आणि आपल्या चाळीत भाषण करायला गल्लीचा दादासुद्धा मिळू नये. बाजूच्या चाळीतील भगिनींनी शिशु सप्ताह साजरा करून गव्हर्नरांच्या हस्ते बक्षीस समारंभ घडवून आणावा आणि आपल्याला संक्रांतीच्या हलव्याचे साधे प्रदर्शनसुद्धा भरवता येऊ नये याचे बटाट्याच्या चाळीतील बंधूंना आणि भगिनींना मनस्वी दुःख झाले. तसे पाहू गेल्यास बटाट्याच्या चाळीत गुणी माणसांना तोटा नव्हता. एक नंबरातील सोकाजी दादाजी त्रिलोकेकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी बाबलीबाई त्रिलोकेकर यांच्यापासून ते तळमजल्यावरील मुकुंद गणाजी समेळ व त्यांच्या पत्नी रुपाबाई समेळ यांच्यापर्यंत विविध गुणसंपन्न मंडळी त्या चाळीच्या अंधारात दडून राहत असत. तर अशा प्रकारे आहे ही बटाट्याची चाळ आणि या बटाट्याच्या चाळीमध्ये काय काय धुमाकूळ मजा मस्ती होणार आहे ते आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. उद्याच्या भागात आपण कंटिन्यू करूयात. तोपर्यंत तुम्हीही वाचत राहा बटाट्याची चाळ. धन्यवाद.